राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे बुधवारी महाड या ठिकाणी मनुस्मृती दहन करण्यासाठी आले असता त्यांनी अत्यंत बेजबाबदारपणे अतिउत्साहाच्या भरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पत्रक हाताने फाडून फेकून दिले होते आणि त्यांच्यावर त्यांच्यासह अन्य समर्थकांनी देखील तसेच कृत्य केले होते. या घटनेनंतर आव्हाडांनी त्वरित दिलगिरी देखील व्यक्त केली होती, परंतु तोपर्यंत थोड्याच वेळात या घटनेचे तीव्र पडसाद राज्यभर उमटू लागले आणि महाडमध्ये देखील आंबेडकर अनुयायांनी याबाबत तीव्र संताप व्यक्त करत संदेश साळवी नामक व्यक्तीने त्यांच्याविरुद्ध रीतसर तक्रार अर्ज देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील केली. या अनुषंगाने महाड शहर पोलीस ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्यासह त्यांच्या अन्य सहकाऱ्यांच्या विरोधात जिल्हा दंडाधिकारी रायगड अलिबाग यांच्या जमावबंदी आदेशाचे नियमांचे उल्लंघन करणे, क्रांतीस्तंभ येथील चबुतऱ्यावरील आंदोलनाच्या दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पत्रक फाडून बौद्ध धर्मियांच्या आणि अनुसूचित जातीच्या समाजाच्या भावना दुखावणे या कृत्यांप्रकरणी एकूण दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर भारतीय दंड संविधान कलम सदोतीस एक आणि तीन तसेच दोनशे पंच्याण्णव अ चौतीस व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा कलम तीन एक टी नुसार कारवाई करण्यात आली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.